माननीय अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या फार्मला आज आपण व्हिजिट देणार आहे. तर ही बघा, हीच ती विहीर जी की फेमस आहे.
हाय गाय, आपण चाललोय इकडून भवानगरवरून baramati च्या रोडला चाललोय.
हाय.
तर पुढे गेल्यावरती काटेवाडी येते तिथं.
अजितदादा, माननीय अजितदादा पवार यांची जमीन म्हणजे मूळ जन्मस्थान आहे काटेवाडी. तर त्यांचं तिथं क्षेत्र आहे त्या रस्त्यालगतच. तर तिथलं त्यांचं क्षेत्र आणि विहीर जी फेमस आहे विहीर अजितदादांची, तर ती विहीर एक बघणार आहोत, तुम्हाला दाखवणार व्हिडिओच्या माध्यमातून. आणि त्यांचा गायांचा गोठा एक आहे, ते पण तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू करा मित्रांनो. बघूया आपण पोहोचणार आहे लवकरच काटेवाडीमध्ये. तर मित्रांनो, हे काटेवाडी गाव आलंय आता. सरळ जातो baramati रोड आता.
आणि काटेवाडीला आतमध्ये वळतो बघा, इथं काटेवाडी.
आतमध्ये जायचंय
इकडून आतमध्ये गेलं पवार फार्म दिसलं का? हे बघा. चला, हे आतमध्ये आपण होतोय आता, जातोय. चला, कंटिन्यू करा.
अजितदादांचा. आपण आता पोचलो आहे आपल्या डेस्टिनेशनवरती, जे की तुम्हाला माहितीच आहे, व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे. माननीय अजितदादा पवार आणि शरदचंद्रजी पवार साहेबांच्या फार्मला आज आपण व्हिजिट देणार आहे. तर ही बघा, हीच ती विहीर जी की फेमस आहे. तुम्ही बघू शकता विहीर केवढी आहे, खूप मोठी अशी विहीर आहे. तर बघा, व्हिडिओमध्ये मे बी तुम्हाला अशी छोटी दिसत असेल, पण ही व्हिडिओ खूप मोठी विहीर आहे.
खूप मोठी विस्तार.
खूप मोठी म्हणजे तुम्ही विचार पण नाही करू शकत एवढी मोठी विहीर आहे. तुम्हाला मी दुसऱ्या कॅमेऱ्याने दाखवतो मित्रांनो. बघा, हे एरिया केवढा आहे.
खोल दाखव.
खोल तर खूपच खोल आहे. आता पाण्यामुळे काय दिसणार नाही बघा. आणि समोरून तिथं हे असं पायऱ्या वगैरे
एरिया भरपूर मोठा आहे. आणि हा ऊस वगैरे लावलेला सगळा त्यांचाच आहे.
हे असं केलेलं आहे तिथून वरती जाण्यासाठी, खाली येण्यासाठी वगैरे. आणि बाजूला जे आहे तर त्यांचं शेतीच आहे म्हणजे क्षेत्र. हा, हे बघा, एक काय व्ह्यू झालाय मित्रांनो, सनसेट.
विहिरीपर्यंत जाण्यासाठी मार्ग आहे बघा.
हा सनसेट बघा. काय भारी दिसतोय ना व्ह्यू.
कधी आला काटेवाडीला वगैरे तर विजिट करा इथं. आल्यानंतर खूप छान वाटतंय. हे सगळं त्यांचंच फार्म हाऊस आहे.
झाडे वगैरे बघा कशी लावली, भरपूर झाड.
मला इथं गायींचा गोठा आहे, इथं गायांचा गोठा आहे पवारांचा. हे आतमध्ये अशी एंट्री आहे. इथून आत गेल्यानंतर आपला गायांचा गोठा. हे बघा, ट्रॅक्टर वगैरे आतमध्ये आहेत. तर आलोय मित्रांनो आता आतमध्ये तुम्हाला
गोठा दाखवण्यासाठी.
गोठा, गायांचा गोठा तुम्हाला आता दाखवतो. खूप मस्त आहे.
हे बघा, वाव, इकडं झाडं बघा किती छान आहे.
क्वालिटी गाया वगैरे आहेत.
सुंदर सुंदर झाडे.
अरे काय गार्डन एक नंबर केलेलं आहे, त्याचा काय विषयच नाही ना. शेवटी नाव काय आहे, <laughs> पवार फार्म आहे. हे बघा, हे घास वगैरे केलेले तिकडं.
दाखवत नाही ह्याला.
हे बघा, फुलांची आपली झाड आहेत, मस्त आहेत एकदम.
असा व्ह्यू दाखव.
गार्डन कसं आहे एकदम.
तुला बी.
हे बघा.
हो, कॅमेरा मत कीजिए.
बरं, तर मित्रांनो, शूटिंगला अलाउड नाही इथं. <clears throat> हा बघा मित्रांनो, हा आहे गायांचा गोठा. शूटिंगला इथं परवानगी नाही आहे, तरी पण तुम्हाला मी दाखवतोय. गायांचं बघा मित्रांनो, एकदम क्वालिटी गाय आहेत, बघू शकता. इथं एक लाईन आहे. हे बघा, अमूल ब्रँडचे गाय आहे. अशा एकदम मस्त आहेत, क्वालिटीतल्या गाय आहेत. इथली सगळे हे देखभाल करतात. अहो, तुमचं नाव काय हो दादा?
दीपक प्रजापती.
दीपक प्रजापती. इथलं सगळं मॅनेजमेंट तुम्हीच करता?
हो, आम्ही तीन जण आहे.
अच्छा, त्या सगळ्या क्वालिटीच्या गाय असतील है ना?
हो. सहा व्हरायटी आहे, सहा.
6 व्हरायटीच्या आहेत का? हे बाहेरूनच आणले असतील ना सगळ्या?
कोणती कोणती
हा.
कोणती कोणती व्हरायटी त्यांना विचार ना.
गिर गाय, अजून ती गौरन गाय, और क्या नाम है, काळी कपिल, हाँ ती, बाकी अपना ये थारपर, साहिवाल सगळे येते.
हां, अच्छा, हां, अच्छा, की खाली होती. हां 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 हां, अच्छा.
ती साहिवाल आहे तांबडी,
पूर्ण किती संख्या असेल आता टोटल इथं?
ती है करीब 60 के लगभग.
60. अच्छा, आणि इथलं दूध वगैरे काही मग बाहेरच जातं का?
दूध जाते की डेअरीला, यांची डेअरी आहे ना.
अच्छा, बरोबर बरोबर. तर thank you तुम्ही आम्हाला सहकार्य केल्याबद्दल व्हिडिओ घेण्यासाठी.
माननीय श्री अजितदादा पवार यांचा हा फार्म आहे. यांचं मूळ जन्मस्थान काटेवाडी, तर तिथलं हे लोकेशन आहे. कधी आला तरी व्हिजिट करा.
ये मशीन है दूध निकालने का.
ये दूध निकालने का मशीन आहे.
इसका ये मशीन है.
ही बघा, दूध काढायची मशीन आहे मित्रांनो. म्हणून जवळून दाखवतो. हे असं पूर्ण पाईपलाईनच त्यांनी केलेली आहे.
ये मशीन है.
आणि हे गायांच्या सडाला वगैरे आपण लावून कॉम्प्रेसरने दूध निघतं इथून. तर हे अशा प्रकारे मशीनवरच पूर्णपणे दूध काढलं जातं इथलं. हे समोरचं काय गांडूळ खताचं आहे का?
ते गांडूळ खत सगळे ते बी.
हो का, हे गांडूळ खताचे बेड आहेत. दिसत असतील व्हिडिओमध्ये तुम्हाला मस्त. हे गांडूळ खताचे बेड आहेत. हे असं सुरुवातीला पालापाचोळा वगैरे भरून शेणखत मिक्स करून केलं जातं. त्यानंतर ह्याची प्रक्रिया अशी होती, हे असे काढले जातात. व्हिडिओमधून दिसत असेल तुम्हाला, हे अशा प्रकारे आहे गांडूळ खताचं पण. म्हणजे सगळं खूप छान प्रकारे इथं सिस्टमॅटिक केलेलं आहे.
तुम्ही कुठून येता?
आम्ही इथलंच आहे, baramati तलं, kazadचंच आहे आम्ही.
बोरीचं आहे.
आमचं यूट्यूब चॅनल आहे Atul Narute म्हणून. तर त्यासाठी म्हटलं आपण बघावं, काढावं व्हिडिओ, फार्म पण बघून होईल. <clears throat> हे गायांना चाराच आहे नियोजन केलेलं आहे. वेगळ्या वेगळ्या प्रकारचा चारा, सुका चारा आहे, ओला चारा आहे. हे असं कुट्टी मशीननी बारीक केलं जातं. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला लाईक करा, कमेंटमध्ये कळवा तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ.
शेअर करा. या अजितदादाची विहीर, गोट फार्म सगळं दाखवलेलं आहे आम्ही. त्यासाठी स्पेशल इकडं आलेलो आहे टाइम काढून. तर बघा.
सपोर्ट करा मित्रांनो कमेंटमधून आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.